गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर आणि परत एकदा कवळा लुसलुशीत भैया.
भैया ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी साईराज महेश पाटील सुपणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या कवळ्या लुसलुशीत देखण्या भैयाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महेश पाटील सुपणेकरांचा रंगा आणि त्यांच्या बरोबर सागर पवार चचेगाव चचेगावकरांचा सरदार पळाला. सरदार रंगाची गाडी सुंदर अशी फायनलचा.